ये Ambani Adani से कितना माल उठाया है? क्या टेम्पो भर करके नोटे congrass के लिए पहुंची है क्या? आपने रातों रात अब Ambani Adani इनको गाली देना बंद कर दिया.
नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत. तर naredra modi आणि Rahul Gandhi यांच्यावरती एकमेकावरची टीका एकमेकावरती असते. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तात्पर्य एवढंच की naredra modi हे Rahul Gandhi जास्तीत जास्त प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असतात, कारण ते त्यांच्या तुलनेत विरोधी पक्षातील एक महत्त्वाचा चेहरा मानला जातो. त्याच पद्धतीनं naredra modi हे भारताचे प्रधानमंत्री असून त्यांना Rahul Gandhi नेहमी प्रश्न विचारतात. त्याचबरोबर ते इलेक्ट्रॉल बॉन्डविरुद्ध ज्या पद्धतीनं फ्रॉड झाला, ज्या पद्धतीनं पैसे देण्यात आले, ज्या पद्धतीने इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी करण्यात आला, या सर्व गोष्टींवरून Rahul Gandhi यांनी naredra मोदींना प्रश्न विचारले होते. आणि अर्थातच naredra modi ज्यांनी जे Adani Adani या सर्व लोकांना आहे त्या लोकांना ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट विकले, ज्या पद्धतीनं जम्मू काश्मीरच्या ज्या जमिनी विकल्या गेल्या, ज्या पद्धतीनं मुंबईमधील काही ठिकाणामधील जे बांधकाम होतं ते त्यांना देण्यात आलं, काही उद्योगधंद्यामध्ये त्यांना इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी देण्यात आली, तसेच ज्या पद्धतीनं त्यांची कर्जसुद्धा माफ करण्यात आली, यावरती Rahul Gandhi नेहमी प्रश्न उपस्थित करतात. ते कर्ज जेव्हा माफ केलं त्या त्यावरती naredra modi यांना प्रश्न विचारणारे हे Rahul Gandhi नेहमी आपल्या पत्रकार परिषद असू दे किंवा आपल्या लोकसभेच्या निवडणुका आहेत त्या सभा घेतात, त्या सभांमध्ये प्रत्येक ठिकाणी यावरती प्रश्न उपस्थित करतात. आणि ते सांगतात सुद्धा, जेव्हा आमचं India आघाडीचं सरकार येईल तेव्हा आम्ही ज्या पद्धतीने naredra modi यांनी वीस ते बावीस लोकांचं जे कर्ज माफ केलं आहे तेव तेवढेच पैसे आम्ही गरिबांना वाटणं आम्ही आणि गरिबांना लखपती बनवत सांगतात. परंतु naredra modi यांना कुठेतरी पराभवाची भीती वाटत असावी, यासाठी naredra modi यांनी Rahul Gandhiंवरच उलटा आरोप केला आहे की तुम्हाला Adani किंवा Ambaniकडून पैसे येतात किंवा किंवा ट्रक भरून भरून पैसे येतात का, म्हणून तुम्ही त्यांच्याविषयी त्यांना शिव्या देण्याचं बंद केलं का किंवा प्रश्न विचारण्याचं बंद केलं का? या निवडणुकीच्या काळात कुठेही तुम्ही त्यांना प्रश्न विचारता की शिव्या घालताना पाहायला भेटत नाही. परंतु Rahul Gandhi हे नेहमी Adani Ambani किंवा अनेक उद्योजकांना ज्या पद्धतीने कर्जमाफी करण्यात आली त्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतात. अनेक माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल, कितीतरीच माध्यमातून किंवा त्यांचा जाहीरनामा आहे त्यावरून सुद्धा त्यांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीनं मोठमोठ्या उद्योजकांना कर्ज माफ करण्यात आले त्याच पद्धतीनं आम्ही गरिबांना जेवढे पैसे उद्योजकांना यांनी वाटले, माफ केले, त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही देण्याचा प्रयत्न गरिबांना बेरोजगारांना देण्याचा प्रयत्न करू, असं Rahul Gandhi सांगितलं. तर naredra modi यावेळी काय बोलले ते तुम्हीच ऐका या व्हिडिओच्या माध्यमातून.
जरा ये शाहजादे घोषित करें इस चुनाव में ये Ambani Adani से कितना माल उठाया है.
काले धन के कितने बोरे भर करके रुपये मारे हैं? क्या टेम्पो भर करके नोटे congrass के लिए पहुंची है क्या? क्या सौदा हुआ है? आपने रातों रात अब Ambani, Adani इनको गाली देना बंद कर दिया. जरूर दाल में कुछ काला.
तर तुम्ही पाहिलं असेल naredra modi काय बोलले Rahul Gandhi यांना, तेव्हा Rahul Gandhi सुद्धा काय बोलतात ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आणि प्रत्येक वेळी Rahul Gandhi यांनी ज्या श्रीमंत लोक आहेत ज्यांची कर्ज माफ केली त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करताना आपल्याला नेहमी पाहायला भेटतात. त्यांनी अनेक माध्यमातून, अनेक प्रसार माध्यमातून किंवा आपल्या सभा घेतात त्या सभेमधून सुद्धा प्रतिवार करताना पाहिलं असेल. तर पाहूया येणाऱ्या काळात नक्की काय घडतंय. naredra modi यांनी जे आरोप केले ते सिद्ध होतात. त्यावरती Rahul Gandhi यांनी उत्तर देताना सांगितलं की जर तुम्हाला खरोखरच वाटत असेल की आम्ही पैसे घेतले तर तुम्ही तुमच्या इकडे ई डी आहे, सी बी आय त्यांच्या कामाला लावा, नक्की का आहे ते उघडपणे समोर येईल. आणि जर नसेल तर तुम्हाला त्याचा अनुभव असेल, टेम्पोमधून पैसे देतात याचा तुम्हाला अनुभव चांगलाच असेल तर ई डी सी बी आयच्या चौकशी लावून हे नेहमी लोकांसमोर नक्की समोर येईल असं Rahul Gandhi यांनी ट्विट करताना सांगितलं आहे. तर Rahul Gandhi नक्की काय बोलले ते सुद्धा ऐका.
नमस्कार मोदी जी, थोड़ा सा घबरा गए क्या? नॉर्मली आप बंद कमरों में Adani जी Ambani जी की बात करते हो, पहली बार आपने पब्लिक में Adani Adani Ambani बोला. और आपको ये भी मालूम कि ये टेम्पो में पैसा देते हैं, क्या ये आपका पर्सनल एक्सपीरियंस है क्या? अ, एक काम कीजिए, C B I E D को इनके पास भेजिए ना, पूरी जानकारी करिए, इंक्वायरी कराइए, जल्दी से जल्दी कराइए, घबराइए मत मोदी जी. और मैं देश को फिर से दोहरा के कह रहा हूं, जितना पैसा naredra modi जी ने इनको दिया है ना, उतना ही पैसा हम हिंदुस्तान के गरीब लोगों को देने जा रहे हैं. महालक्ष्मी योजना, पहली नौकरी पक्की योजना, इन योजनाओं के माध्यम से करोड़ों लाखपति बनाए गया. इन्होंने बाईस अरबपति बनाए हैं, हम करोड़ों लाख.
तर अशा प्रकारे Rahul Gandhi बोलले होते. तर तुम्हाला या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. naredra modi एवढ्या दहा वर्षाच्या काळात कधीही Adani किंवा Ambaniवर बोलले नाही, तर आत्ता का बोलतायत हे सुद्धा नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.